SANGLI शहर मध्यवर्ती बस स्थानकात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांच्या पोलिसांच्या नाकावर टिच्चून हैदोस सुरू आहे. ST स्टँडवरील विटा येथे जाणाऱ्या बसमध्ये बसणाऱ्या महिलेच्या पर्समधील तब्बल 5 लाखांचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. सदर चोरीची घटना ही शनिवार दिनांक 29 जून रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मोनाली सुभाष पाटील, वय वर्ष 34, राहणार पनवेल यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की मोनाली पाटील या आपल्या कुटुंबियांसह नवी मुंबई येथील कामोठे परिसरात राहतात. शनिवार दिनांक 29 जून रोजी सायंकाळी त्या SANGLI बसस्थानकावर आल्या होत्या. शनिवार असल्याने बसस्थानकात प्रवाशांची गर्दी होती. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास विट्याकडे जाणाऱ्या विटा STमध्ये त्या बसत होत्या. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा उचलत त्यांच्या पर्समध्ये ठेवलेले 5 लाख रुपयांचे दागिने हातोहात लंपास केले. मोनाली पाटील या बसमध्ये बसल्यानंतर त्यांनी पर्स पाहिली असता त्यामध्ये दागिने नव्हते. त्यांनी सर्वत्र शोधाशोध केली असता दागिने मिळाले नाहीत आणि यानंतर मोनाली पाटील यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून बसस्थानकात प्रवाशांचे दागिने, पैसे चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. मात्र चोरटे पोलिसांच्या हाती लागत नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.